जय श्रीकृष्ण दोस्तोनो, आज आपण 28वा श्लोक आणि त्याचा अर्थ पाहत आहोत. तत्ववित्तु महाभावो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. पूर्वीच्या श्लोकात वर्णन केलेल्या पेक्षा तत्वज्ञ महापुरुषांना संपूर्णपणे भिन्न आणि विलक्षण दर्शवण्यासाठी या ठिकाणी तू पदाचा प्रयोग केला आहे. सत्व रज तम हे तिन्ही प्रकृतीजन्य आहेत. या तिन्ही गुणांचे सृष्टी हे कार्य असल्याने संपूर्ण सृष्टी त्रिगुणात्मक म्हटली जाते. म्हणून शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, प्राणी, पदार्थ इत्यादी सर्व गुणमयच आहेत. यालाच गुणविभाग म्हणतात. या शरीरापासून होणाऱ्या क्रियांना कर्मविभाग म्हणतात. गुण आणि कर्म अर्थात पदार्थ आणि क्रिया निरंतर परिवर्तनशील आहेत. पदार्थ उत्पन्न आणि नष्ट होणारे आहेत, तसेच क्रिया प्रारंभ आणि समाप्त होणाऱ्या आहेत. असा योग्य अनुभव करणे हेच गुण आणि कर्म विभाग यांना तत्वाने जाणे आहे. चेतनात कधीही कोणतीही क्रिया होत नाही, ते सदा निर्लिप्त निर्विकार असते. अर्थात त्याचा कोणत्याही प्राकृत पदार्थ आणि क्रियेशी संबंध नसतो. असा योग्य अनुभव करणेच चेतनाला तत्वाने जाणणे म्हणतात. अज्ञानी पुरुष जेव्हा गुण विभाग कर्म विभागाशी आपला संपूर्ण संबंध प्रस्थापित करतो तेव्हा तो बांधला जातो. शास्त्रीय दृष्टिकोनातून जर या बंधनाचे मुख्य कारण अज्ञान आहे, परंतु साधकीय दृष्टीने राग हेच मुख्य कारण आहे. राग अविवेकाने उत्पन्न होतो. विवेक जागृत झाल्याने राग नष्ट होतो. हा विवेक मनुष्याच्या ठिकाणी विशेष रूपाने आहे. आवश्यकता केवळ या विवेकाला महत्त्व देऊन जागृत करण्याची आहे. म्हणून साधकांनी विशेषत्वाने रागास नष्ट केले पाहिजे. तत्वाला जाणू इच्छिणारा साधकसुद्धा जर गुण आणि कर्माशी आपला कोणताही संबंध ठेवीत नसेल तर तोही गुणविभागाला आणि कर्म विभागाला तत्वाने जाणतो. मग तो गुणविभाग आणि कर्मविभाग यांना तत्वाने जाणून घेऊ अथवा स्वला तत्वाने जाणून घेऊ, दोन्हींचाही परिणाम एकच आहे. अशा प्रकारे 28 श्लोकाचा अर्थ संपत आहे. जय श्रीकृष्ण.